डिसेंबरचा हप्ता खात्यात यायला सुरुवात, बहिणी खुश. पण त्यातच आज खूप मोठी आनंदाची बातमी समोर. आज पुन्हा 7,500 रुपये वाटपाला सुरुवात. काल ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी. आज 12 लाख नवीन महिलांचा समावेश करण्यात आलाय. तर अजून दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. घर बांधण्यासाठी 1,30,000 रुपये महिलांना मिळणार, तर काही महिलांना गाडी घेण्यासाठी, होय, वाहन घेण्यासाठी 80,000 रुपये देखील मिळणार आहे. तर कुठलीही या दोन नवीन योजना आहे, तिच्यासाठी काय कागदपत्रे लागणार आहे, अतिशय आनंदाची अपडेट आज आपण समजून घेणार आहोत. पहा, गाडी घेण्यासाठी 80,000, घर बांधण्यासाठी 1,30,000 रुपये, याच्यासाठीची नवीन पात्रता, नवे निकष, अटी तुम्हाला आता जाणून घ्याव्या लागणार आहे. सोबतच नवीन 12 लाख महिलांचा समावेश झालाय आणि आज पुन्हा कोणाला 7,500 रुपये जमा होणार आहे. पहा, पुन्हा एकदा पैसे जमा होत आहे, पण काल काही महिलांचा बँक खात्याचा प्रॉब्लेम होता. काल बँक खात्यामध्ये अडचण होती. काल 3 वाजल्यापासून पैसे पडायला सुरुवात झाली, पण अशाही काही महिला आहेत, अगदी जबरदस्त काही महिला अशा आहेत, खूप मोठ्या प्रमाणातल्या आहे की ज्यांना पैसे जमा झाले नाही, तर त्यांनी काय काम करायचं आहे? बँक खात्याच्या संदर्भात हे काम आहे, त्यामुळे हे जर केलं नाही तर तुम्हाला पैसे येणं अवघड आहे. आदिती तटकरे ज्या महिला व बाल विकास मंत्री आहे, तर त्यांनी काल ज्या महिलांचा प्रॉब्लेम झाला होता त्या 12 लाख महिलांचा समावेश आज केलेला आहे. तुमचा तो प्रॉब्लेम आहे का ते लगेच जाणून घ्या. कोणत्या महिलांना 1,30,000 रुपये घरासाठी मिळतील आणि कोणत्या महिलांना गाडी घेण्यासाठी 80,000 मिळणार जाणून घ्या. पहिला टप्पा काल सुरू झाला होता. कोणत्या जिल्ह्यातल्या महिलांना काल पैसे आले, कोणत्या जिल्ह्यातल्या महिलांना आज पैसे येतील, कोणत्या महिलांना आज पैसे मिळणार नाही, ज्या महिलांना अजूनही पैसे आले नाही त्यांनी काय काम करायचं आहे 30 सेकंदात समजून घ्या. आज सरसकट सर्व महिलांना पैसे द्या, बँकांना आदेश दिलेले आहेत. मुख्य 5 ते 6 बँका निवडल्या गेल्या आहेत, त्यामुळे संपूर्ण सविस्तर व्हिडिओ पहा. काल जरी तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर हे काम तुम्ही लगेच चेक करून घ्या, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, काल काही महिलांना 3,000 आले, काहींना 4.5 आले, काहींना 7,500 जमा झाले. तुम्हाला जर 7,500 जमा झाले नसतील तर काय करायचं आहे लगेच चेक करा. एक विशिष्ट अतिरिक्त यादी निर्माण केलेली आधी यादी तयार झाली आहे, मोठा निर्णय झालेला आहे. तर घर बांधण्यासाठी 1,30,000, गाडी घेण्यासाठी 80,000 कोणत्या महिलांना मिळणार आहे. सोबतच काल ज्या महिलांना पैसे मिळाले नाही, एकही रुपये जमा झाले नाही, त्यांच्यासाठी एक विशेष सूचना सरकारकडून आली आहे आणि त्याच महिला, नव्या महिला, नवीन 12 लाख लाभार्थी महिलांची यादी आज ॲड केलेली आहे. 12 लाख महिला ॲड झालेल्या आहेत. तर त्या महिलांनी काय चेक करून घ्यायचं आहे 30 सेकंदात ते तुम्हाला सांगितलं जाईल. सोबत आज कुठले जिल्हे आहेत, कोणत्या जिल्ह्यात आज पैसे येणार आहेत ते देखील सविस्तरपणे सांगितलं जाणार आहे. मोबाईलवर एक गोष्ट लगेच चेक करा, त्यामुळे पहा, पैसे मिळणार नाही. काल कुठल्या जिल्ह्यात पैसे आले ते देखील तुम्हाला सांगेल आणि आज कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत. 16 जिल्हे जे आहेत ते आज निवडले गेले आहेत आणि 5 बँका, तुमचं बँक खातं तुम्हाला चेक करायचं आहे चालणार आहे की नाही, कारण की कमेंट आले आमचं स्टेट बँकेचं खातं आहे पैसे नाही आले, आमचं पोस्टाचं खातं आहे पैसे नाही आले, आमचं बँक ऑफ इंडियाचं खातं आहे, बँक ऑफ महाराष्ट्राचं खातं आहे. काल असंख्य कमेंट आले आहेत आणि मग बँकेचं खातं चालणार आहे की नाही तर याविषयी देखील अपडेट आहे. तर तुमचं बँक खातं तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील आणि सोबतच ज्यांनाही काल पैसे आले त्यांना डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर आज पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे. आता सगळ्यात आधी आपण जाणून घेऊ की घरासाठी 1,30,000 रुपये कोणत्या कोणत्या महिलांना मिळतील आणि गाडीसाठी 80,000 रुपये कोणत्या महिलांना मिळतील. पण त्याआधी तुम्हाला बँक खातं चेक करायचं आहे. कोणत्या योजनेचे पैसे यायचे असतील तर बँक खात्याच्या संदर्भात ही गोष्ट तुम्ही लगेच चेक करून घ्या. पण त्याआधी आदिती तटकरे मॅडमनी कोणत्या 12 लाख महिला काल ॲड केलेल्या आहेत. आदिती तटकरे या महिला व बालकल्याण विकास मंत्री आहे, तर ज्यांच्या हस्ते हे वाटप सुरू होत असतं तर कोणत्या महिला ॲड झालेल्या आहेत. आता काल ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांना आज मिळतील का, तर त्यावरूनही तुम्हाला क्लिअर होईल. आदिती तटकरे मॅडमनी काल दुपारी म्हणजे काल दिवसाभरामध्ये त्यांनी एक मोठा अपडेट दिलं होतं जे प्रत्येक माता भगिनीला जाणून घ्यायचं, कारण की आज 12 लाख नव्या महिलांचा यादीत समावेश झालेला आहे. त्या काय म्हणाले एकदा ऐकून घ्या. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, एक व्हिडिओ जारी केला त्यांनी स्वतः की लाभार्थी महिलांच्या यादीत आता 12 लाख महिलांचा समावेश झाल्याचं असंही त्यांनी म्हटलं. आता या 12 लाख महिला कोणत्या, त्यात तुमचं नाव आहे का? कारण की काल 7,500 येऊन काहींना डिसेंबरचा हप्ता आला नाही, काहींना कमीच पैसे आले, काहींना 3 आले, काहींना 4.5 आले. आज पुन्हा एकदा 1,500 रुपये जमा होत आहेत. तर त्या मला जवळपास 2.2 कोटी 34 लाख महिलांना अधिक आपण योजनेचा लाभ दिला होता निवडणुकीआधी. त्या म्हणाल्या 9 ऑक्टोबरला आपण शेवटचं वितरण केलं होतं आणि त्यानंतर वितरण हे त्या ठिकाणी 24 डिसेंबरला सुरू झालं. मग आज डिसेंबर अखेर हप्त्याचं वितरण करत असताना त्या काय म्हणाले बघा, 2 कोटी 34 लाख महिलांचा समावेश आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या, काय प्रॉब्लेम झाला होता 12 लाख महिलांचा. ते म्हणाले की आधार सीडिंग नव्यानं झालेल्या 12 लाखांपेक्षा जास्त महिलांना लाभाची सुरुवात झाली. म्हणजे अशा काही महिला होत्या 12 लाख जवळपास काल ज्या ॲड झाल्या की त्यांना आधार सीडिंगचा प्रॉब्लेम होता, ज्यांचा आधारच लिंक नव्हतं. आता तुमचं आधार लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं 30 सेकंदात लगेच तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवतो. पण ते म्हणाले येणाऱ्या 4 ते 5 टप्प्यामध्ये 4 ते 5 दिवसात टप्प्याटप्प्याने वितरण होते. आता आजची जी यादी आहे ती कालच बँकांना दिलेली आहे. तुमचं नाव त्या यादीत आहे का? कारण की पहिल्या दिवशी 67 लाखहून जास्त महिलांना वितरण केले गेलेलं आहे. उद्या, परवा आणि पुढचे 2 दिवस म्हणजे जवळपास 4 दिवस, अजून 2 ते 3 दिवस ही प्रक्रिया चालणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट चेक करणं फार गरजेचं आहे. काय चेक करायचं आहे बघा, तुमच्या बँकेत जर पैसे आले असतील, कदाचित काहींना पैसे आले पण कमीच आले, पण तुम्हाला अजूनही पैशाची अपेक्षा, कारण की आज पुन्हा 12 लाख महिला ॲड झालेल्या आहेत, तुमचं त्याच्यात नाव आहे का? कदाचित तुम्हाला पुन्हा 1,500 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. 7,500 रुपये तुम्हाला मिळणार असेल तर तेही मिळणार आहे. आता काय चेक करायचं ते समजून घ्या आणि त्यानंतर आपण लगेच समजून घेऊयात की लक्षपूर्वक ऐका. आता 1,30,000 रुपये घर बांधण्यासाठी त्यासाठी काय पात्रता आहे आणि 80,000 रुपये तुम्हाला वाहन घेण्यासाठी त्यासाठीची पात्रता. पण एकदा बँक खात्याची ही गोष्ट चेक करून घ्या. हे चेक केल्याशिवाय तुम्हाला काहीच समजणार नाही.
पैसे येणार की नाही हे देखील यावरनं क्लिअर होईल, हे एकदा समजून घ्या.
आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे UIDAI. लक्षात घ्या, UIDAI search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल UIDAI, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी 3 नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, BN इथे 4 2 आणि F, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे BN 42 F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो OTP येणार आहे, तर तो OTP इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, 1 सेकंद 2 सेकंद, तर पाहू शकता तुम्ही, फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा, पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar PYC, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा, इथला ऑप्शन म्हणजे 3, 4 आणि 5 नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या.
पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे.
आता इथं एक गोष्ट क्लिअर झाली की आधार लिंकिंग तुमचं करणं गरजेचं आहे. तुमचं ते जर ओके असेल तर ओके असं कमेंट करा. आता दुसरी गोष्ट, 1,30,000 रुपये कोणत्या महिलांना मिळतील आणि 80,000 रुपये गाडी घेण्यासाठी काय विषय आहे. आता लक्षात घ्या, जे घरकुल योजना होती केंद्र सरकारने सुरू केली होती, त्यासाठी 13 अटी घालण्यात आल्या होत्या आणि त्याविषयी मोठा निर्णय झालाय पुण्यामध्ये. जे शिवराज सिंग चौहान ग्रामविकास मंत्री आहे, तर त्यांनी काय म्हटलं की त्या अटी आम्ही बदलल्या आहेत आणि माता भगिनींसाठी घरं आम्ही देणार आहोत. आता पहा, यामध्ये काय अटी होत्या. तुम्हाला आता घर बांधण्यासाठी जर तुम्ही साधारण क्षेत्रात राहत असाल तर 1,20,000 रुपये आणि डोंगराळ भागात राहत असाल तर 1,30,000 रुपये मिळणार. आता यासाठी अटी काय आहेत लक्षपूर्वक ऐका, की तुमच्या घरामध्ये पूर्वी जर फ्रीज, मोटरसायकल, मोबाईल असला तर ते चालत नव्हतं, आता चालणार आहे. ज्या महिलांचं उत्पन्न 15,000 रुपयाच्या कमी आहे त्यांनाही मिळणार आहे. ज्यांच्या घरी जमीन 5 एकरपेक्षा कमी आहे त्यांना 5 एकरपेक्षा जास्त असली तरी मिळणार आहे. महिलांसाठी विशेष नियम याच्यात असं होता की पूर्वी महिला 10,000 रुपये जरी कमी होती तर ती कॅन्सल व्हायची, पण आता 15,000 रुपयापेक्षा जरी थोडेसे जास्त असेल तरी देखील हे चालणार आहे. आता पहा, हे घरकुल योजनेचा लाभ कसा मिळेल आणि 80,000 रुपये जे आहेत मोटर गाडी घेण्यासाठी तर ते कसे मिळणार आहेत, लक्षपूर्वक ऐका की आता एक सर्वेक्षण होणार आहे, नवीन सर्वेक्षण होईल, एक सर्वे होईल, त्यामध्ये तुमचं नावही त्यात नोंदवण्यात येईल आणि तुमचा घरकुल योजनेमध्ये तुमचा समावेश होईल. आता यामध्ये जे लोक बेघर आहेत आणि ज्या लोक कच्च्या घरात राहतात तर त्यांचा सगळ्यात आधी याच्यामध्ये समावेश होत असतो. तर नक्कीच यावर अपडेट देणार आहोत, याची कशी पात्रता होती. आता सर्वेक्षण होणार आहे, पुन्हा एकदा आर्थिक सर्वेक्षण होईल आणि त्यामध्ये हे होईल. आता 80,000 रुपये कशाला मिळणार आहे ते पहा, राज्यातील 10,000 महिलांसाठी याचा फायदा होणार आहे. 17 शहरांमध्ये पिंक ई रिक्षा योजना सुरू केली होती, तर तुम्हाला पिंक ई रिक्षा घेण्यासाठी जवळपास 80,000 रुपये त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देणार आहे. यामध्ये महिलांना 20 ते 65ची त्या ठिकाणी रिक्वायरमेंट आहे, वयाची अट आहे. तर 80,000 रुपयाची सहायता तुम्हाला वित्तीय सहायता सरकारकडून मिळणार आहे पिंक ई रिक्षा घेण्यासाठी. तर ह्याचे देखील त्या ठिकाणी 17 शहरांमध्ये हे होणार होतं. 20% म्हणजे एक साधारणपणे 20% तुम्हाला मदत मिळेल, वरून 70% लोन आहे म्हणजे कर्ज देखील गव्हर्नमेंटकडून त्या ठिकाणी मिळणार आहे. तर या योजनेविषयी तुम्हाला अधिक माहिती लागत असेल तर तुम्ही देखील कमेंट करा. महिलांना याच्याकडे फक्त ड्रायव्हिंग लायसन्स आवश्यक आहे, तर या गोष्टींसाठी देखील तुम्ही कमेंट करा, तुम्हाला लवकरच आम्ही त्यावर माहिती देऊ, पात्रतेविषयी, निकषांविषयी माहिती देऊ. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.